New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बहुजन सामाजिक संघाच्या वतीने राज्यातील बालिकांच्यावर लैंगिक अत्याचारांच्या सन दोन हजार एकोणीस ते सन दोन हजार चोवीस दरम्यान अठरा वर्षाखालील बालिकांच्या आकडेवारीत वीस हजार एकशे छत्तीस अशी दिसून येत आहे. ही आकडेवारी व घटना माणुसकीला लाजवेल व काळिंबा फासणारी आहेत. शासनाची या कायद्याची भीतीच राहिलेली नाही. नुकताच झालेल्या बदलापूर, कोलकाता, नागपूर, सांगली तसेच कोल्हापूर जिल्हा येथील शिये गावात या ठिकाणी असे एकंदरीत चार ते पाच दिवसात पाच ते सहा बालिकांच्यावर लैंगिक अत्याचार अन्याय झाला आहे. अशा नराधमांना फाशीची शिक्षा करण्यात यावी. भारतातील अनेक बालिकांचा जीव वाचवतील, ते सुरक्षित राहतील. या घटनेचा गांभीर्याने विचार करून लवकरात लवकर या सर्व नराधमांना फाशी देण्यात यावी असे माननीय उपविभागीय अधिकारी श्रीमती मौसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी अध्यक्ष आयुब बागवान, उपाध्यक्ष निवास गागडे, महाराष्ट्र राज्य महिला प्रमुख शोभा वसवडे, महाराष्ट्र राज्य उपप्रमुख इस्माईल आयनापुरे, महाराष्ट्र राज्य सचिव सलीम मुल्ला, महाराष्ट्र राज्य सोशल मीडिया प्रमुख आसिफ संजापुरे, तालुका अध्यक्ष रुपाली हत्ती कटगे, तालुका उपाध्यक्ष अंजना कंदले, इचलकरंजी उपाध्यक्ष बबलू मुल्ला, सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत एक सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त दहा ट्रेडमध्ये पाच लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज शंभर पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.